केला तर आम्हाला जेलमध्ये टाकायची व्यवस्था या भाजपकडून चाललेली आहे. फक्त तुमचा विषय विषयांतर करायचं, धर्माच्या नावाखाली एक करायचं लोकांना आणि मग आपल्या लोकांची फसवणूक करायचं, अशा पद्धतीचं राजकारण हे भारतीय जनता पार्टीकडून चालू आहे. तुम्ही त्याचा समंजसपणानं विचार केला पाहिजे. आपण या भारत देशामध्ये राहणारे सगळे भारतीय लोक आहोत आणि हा देश आणि 60% देश हा शेतकऱ्यावर जगणार आहे, लक्षात ठेवा. आणि या 60 लोकांची अवस्था अशी आज, त्याचा आपल्याला काही फायदा नाही. देवेंद्र फडणवीस सांगते, 1 लाख कोटी बाहेर आणलो, 10 लाख कोटी आणलो, 50,000 लोकांना रोजगार मिळेल. ह्या सगळ्या भंपक गोष्टी आहेत. जसं सातबारा कोरा केलाय ना, तसं ह्या जसं सातबारा कोऱ्याच्या गोष्टी कुठे, तशा ह्या बाहेर आलेल्या लोकांची जी संपत्ती आहे ते काय करतात? तिथं उद्योग काढतात. उद्योगमध्ये कोण असते? त्यांचीच माणसं असतात ना. मला सांगा, अडाणीसारख्या माणसाला 2000 एकर बिहारमध्ये वार्षिक 1 रुपयाने दिले ते, लक्षात ठेवा. जमीन, वन खात्याची जमीन, 2000 एकर जमीन वर्षाला 1 रुपयाप्रमाणे त्याला 2000 एकर जमीन त्या अडाणीच्या गळ्यात घातली. हे सरकार कुणीकडे बघतंय ह्याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि आपल्या देशाच्या अंदाजपत्रकामध्ये शेतकऱ्यासाठी किती तरतूद आहे? आम्हाला काहीच तरतूद नाही ना. आम्ही कष्टाने एवढा पिकवतोय, त्या मालाला किंमत आहे का? त्या मालाचे कुठे दर आहे का? साधा तुम्ही ब्रश घेतला, टूथपेस्ट घेतला, काही जरी घेतला तर त्याच्या प्रत्येकाच्यावर MRP किंमत लिहिली जाते. मग आमचा माल त्याच्यावर MRP का असू नये याचा आपण सुद्धा अभ्यास केला पाहिजे. आणि शेतीला लागणारे जे असतील उद्योग, जे औषध असतील, खतं असतील, यंत्रसामुग्री असेल, त्याला मात्र MRP आहे, त्याच्याकडे आपलं लक्ष नसते. प्रत्येक गोष्ट शेतकऱ्याची वस्तू लिलाव पद्धतीनं विकली जाते आणि त्यांच्या वस्तू मात्र MRPनं फिक्स केल्या जातात. त्यामुळे आपला शेतकरी उद्ध्वस्त व्हायला लागलेला आहे. याला कुठेतरी ठोस पावलं व्हायचं असेल तर शेतकरी जागृत झाला पाहिजे, लक्षात ठेवा. आपल्याला काय